लवकरच गुढीपाडवा येतोय, तर गुढीपाडव्यासाठी अगदी झटपट म्हणजेच दोन मिनिटांमध्ये तयार होणाऱ्या ह्या साखरेच्या गाठी किंवा साखरेचा हार आपण आप्पे पॅनमध्ये बनवू शकतो. करायला सोपा, वेळ न लावता आणि बिघडण्याचं सुद्धा यामध्ये टेन्शन नसतं. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवला तरीसुद्धा परफेक्ट बनणार, एवढी सोपी रेसिपी आहे. आता हा हार आपण बाहेर दुकानात घ्यायला गेला तरीसुद्धा तो काही जास्त महाग नसतो, पण बघा बऱ्याच ठिकाणी हा हार भेटतोच असं नाही. आपल्या महाराष्ट्राकडं आहे पण सगळीकडेच हा साखरेचा हार भेटेल असं नाही. आता केरळकडं वगैरे तिकडं आपले महा मराठी सण केले जात नाहीत आणि किंवा जे बाहेर राहतात परदेशात आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा आता तिकडं हा हार भेटणं अवघड होतं. मग अशा वेळी आपण गुढीपाडव्यासाठी झटपट हा दोन मिनिटांमध्ये आप्पे पॅनमध्ये हार तयार करू शकतो. तर इथं बघा आप्पे पॅन घेतलेला आहे, त्याला धुतलेलं होतं तर स्वच्छ कोरडं करून घेतलं. आणि आप्पे पॅन आता सगळ्यांच्याच घरात असतं आणि ते नसेल तर तुम्ही छोट्या वाट्या घेऊ शकता, एकसारख्या अशा सात नऊ अशा पद्धतीने घ्या. आणि यामध्ये थोडंसं तूप लावायचं, म्हणजे ह्या गाठी आहेत त्या अजिबात चिटकत नाहीत, पटकन ह्या पॅनपासून मोकळ्या होतात. तर सगळीकडे असं तूप लावून घेतलं आणि एक धागा घ्यायचा आहे आपल्याला असा, जो की थोडासा पाण्याने धुवून घेतला तर इकडं तिकडं असा पडलेला असतो. मग व्हाईट कलरचा घ्या, तुमच्याकडे जो धागा आहे शक्यतो जो जाड असेल ना तेवढा घ्या. यामुळे काय होतं की नंतर आपण जरी अडकवलं गुढीला गु तरी हा हार तुटत तुटू वगैरे नये म्हणून थोडासा जाडसर असा धागा घ्या आणि असा पसरवून ठेवा. आता पाक करायच्या अगोदर ही कृती आपल्याला करून ठेवायची तयारी अगोदर. आणि नंतर इथं आता साखर अंदाजेच घेतलेली आहे मी, चार पाच चमचे साखर असेल, चमचा मोठा आहे, छोटी वाटी घ्या एखादी आणि त्यामध्ये साखर बुडेल इथपर्यंत पाणी टाकायचं आहे. पाणी पण जास्त टाकायची गरज नाही, कारण याचा पाक बनवून आपण ते पाणी आटूनच जातं, त्यामुळं साखर व्यवस्थित बुडेल इथपर्यंत हे पाणी टाकून घ्यायचं. आणि याला चमच्याने सतत ढवळत. आता तो मग क कलर नसेल तुम्ही व्हाईट कलरमध्ये सुद्धा बनवू शकता, इथं कलर पाहिजे असं काही नाही, तुमच्याकडं कोणताही कलर असेल तर तो टाकू शकता, नसेल तर तुम्ही आहे अशा पांढऱ्या गाठीसुद्धा ठेवू शकता. याला चमच्याने असं ढवळत राहायचं आहे आणि जो गोळीबंद पाक असतो ना तो पाक आपल्याला करायचा आहे. आता थोडीशीच साखर असल्यामुळे पाक यायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही. याला एक उकळी आली की एक दोन मिनिटांमध्ये हा पाक तयार होतो. नंतर यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे, कारण ज्या गाठी आहेत त्यानंतर तुम्ही खाऊसुद्धा शकता, अगदी खुसखुशीत होतात, कडक जास्त होत नाहीत. तर तूप टाकल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि जर तुम्ही पांढऱ्या ठेवायचं असेल ना तुम्हाला तर यामध्ये ना थोडंसं दोन तीन चमचे दूध टाका. दूध टाकल्यामुळं काय होतं, साखरेवरची जी मळी आहे ती बाजूला निघते आणि गाठी पांढऱ्या शुभ्र होतात. तर इथं मी केशरी कलर टाकलेला आहे.
कलर टाकून आता हे छान मिक्स करून घेतलं की आता पाक चेक करून बघायचा. तो बघू शकता अशा पद्धतीने त्याला छान बुडबुडे यायला लागलेले आहेत आणि घट्टसर असा पाक झालेला आहे. तर पाक होत आलेला आहे. फक्त आपल्याला चेक करून बघायचं आहे की गोळीबंद पाक झाला म्हणजे काय होतं की गाठी टाकल्यानंतर सुद्धा लगेचच सेट होतात. थंड होईपर्यंत त्या म्हणजे हा हार आपला सेट होतो. अजून थोडासा पाक लवचिक वाटतोय बघा. गोळी आहे ना अशी हातामध्ये झाली पाहिजे. तर अजून एक दोन मिनटं मी थोडंसं शिजवून घेतलं आणि परत चेक करून बघितलं. पाण्यात टाका, थोडा थंड होऊ द्या, नंतर हाताने असं बघा ह्याची गोळी तयार होते. तर हा पाक आपला बऱ्यापैकी म्हणजे झालेला आहे. तर अशा पद्धतीने ही गोळी आपल्या हातात आली पाहिजे, आपण तिला इझिली हँडल करू शकतो. बघा अशा पद्धतीची ही गोळी तयार झालेली आहे. तर हा गोळीबंद पाक तयार आहे. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आणि लगेचच ह्यामध्ये ओतून घ्यायचं. आता ह्या इथं वेळ लावू नका, अगोदरच असा धागा यामध्ये टाकून ठेवा आणि पटकन हे ओतून घ्या. आणि ओतताना एकदाच काय टाकायचं आहे ते एका वाटीत टाका, नाही तर काय होतं की वरून टाकलं ना परत ते वरती वेगळी लेअर दिसते. त्यामुळं थोडं थोडं अंदाज घेऊन सगळीकडे ह्या व्यवस्थित टाकून घ्यायचं. जास्त पण जाड करू नका, नाहीतर ओझं ह्याचं खूप होतं. आणि सुकू द्यायचं एक पाच मिनिटामध्ये हा हार बघा गाठी सुकल्या जातात आणि हे तुम्ही काढून घ्या. असं असं सुद्धा निघतंय किंवा चमच्याने किंवा सुरीने सेपरेट केलं तरीसुद्धा चालू शकतं. तर जर तुम्ही कुठं बाहेर असेल आणि तुमच्याकडे हा हार भेटत नसेल तर नक्कीच ह्या गुढीपाडव्यासाठी तुम्ही घरी अशा पद्धतीने अगदी सोपा झटपट होणारा साखरेचा हार किंवा गाठी तयार करू शकता. आणि एखादी गोष्ट आपण घरी बनवलेल्याचं पूजेसाठी कोणतीही गोष्ट घरी बघ आपण जर बनवली तर त्याचं समाधान वेगळंच असतं. तर बघा किती छान असा हा हार दिसतोय. कलरमध्ये करा, व्हाईटमध्ये सुद्धा छानच दिसतो. तुमच्याकडे कलर नसेल तरीसुद्धा काही हरकत नाही, आहेत तसा व्हाईटसुद्धा ठेवू शकता तुम्ही. तर नक्कीच यंदाच्या गुढीपाडव्याला तुम्ही अशा पद्धतीचा साखरेचा हार किंवा गाठी ट्राय करून बघा घरी. बिघडण्याचं टेन्शन नाही किंवा वेळ खाऊसुद्धा नाही. तर येणाऱ्या गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप सगळ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.